रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माननीय महाराष्ट्राचे उपपंत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल सभा झाली आणि या सभेमध्ये त्यांनी रवींद्र धंगेकर हे नाटक आहे हे जे वक्तव्य केलंय, या वक्तव्यावर मी आज त्यांच्या माझं ज्या पद्धतीने बोलले मी त्याला आज उत्तर देणार आहे. खरं तर कसबा विधानसभा ही छत्रपती शिवाजी महाराज जिजामातेने वसवलेली पेठा आणि शहर आहे आणि वर्षानुवर्ष या ठिकाणी धार्मिक सलोखा सर्व समाजाची लोक एकत्र येऊन या कसबा विधानसभेत किंवा ह्या पेठांमध्ये काम करत आलेले आहेत. या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोक आपसा आपसात हातात हात घालून या पुण्याच्या जडणघडणीमध्ये सगळ्यांचाच सिंहाचा वाटा आहे. आणि हे करत असताना काल त्यांनी धार्मिक वक्तव्य केलं, धार्मिक सलोख्याला नख लावायचं काम केलं. ही त्यांची पद्धत निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती झाली. ज्यावेळेला ते निवडणूक हरतात असं ज्यावेळेला आपल्या लक्षात येतं, पुणेकर त्यांच्या स्वतःच्या पक्षाच्या लक्षात येतं, त्यावेळेला ते जाती जातीपातीवर आपलं भाषण करत असतात आणि जेणेकरून भावना भडकवण्याचं काम या निवडणुकीत करताना त्यांचं कालचं भाषण आपल्याला लक्षात येत होतं. त्यांनी असं म्हटलं की धंगेकर एक नाटक आहे, एक पात्री नाटक आहे. आणि नंतर शेवटचं वाक्य त्यांनी असं बोललं की तो मी नव्हेच, असं धंगेकर वागतात. तर मला मनापासून त्यांची त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी माझी नाटकं सगळी बघितली आणि जी नाटकं बघितली त्या नाटकामध्ये पोशोकार बघितला आहे त्यांनी. आणि पोशोकारमध्ये ज्या दोन मुलं मृत्युमुखी पडली आणि ज्या पद्धतीनं पोलीस खात्याने, गृह खात्याने आणि त्यांच्या काही पक्षातल्या मित्र पक्षातल्या लोकांनी ज्या पद्धतीनं ते प्रकरण चुकीच्या मार्गाने नेताना आपण पुणेकरांनी बघितलंय, पण त्याच प्रकरणामध्ये मी लक्ष घातल्यानंतर एक एक केसचा दोन दोन वेळा पंचनामा होतो हे आपण बघितलं आणि दुसऱ्या पंचनाम्यामध्ये त्या लोकांना शिक्षा झालेली आपण बघितली. आजही ते तुरुंगामध्ये आहेत. कालच त्यातला एक आरोपी आहे, काल तो अटक केलेली आहे. म्हणजे अजूनही पोशोकार संपलेला नाही. जी मुलं रात्री रात्रभर पबमध्ये धांगडधिंगा घालत होते, नशा करत होते आणि त्यांच्या पालकांना चिंता होती, ती चिंता मिटवण्याचं जर काम मी केलं असेल आणि ते जर नाटक असेल तर त्यांनी ते नाटक समजावं, पण त्या नाटकातून आमची ही जी देशाची आमची मुलं आहेत, देशाचं भविष्य आहे, हे जर पबमध्ये जर नाचत असेल आणि त्याला जर मी विरोध करत असेल तर त्यांनी नाटक म्हटलं तर त्याला काय हरकत नाही माझी. त्यानंतर अनेक पुण्यामध्ये प्रश्न आहेत, त्या प्रश्नामध्ये मी आंदोलन करताना आपण बघितलं असेल, ललित पाटील प्रकरण जे ससूनमध्ये घडलंय त्याच्यामध्ये अनेक गल्लीबोळामध्ये घराच्या उंबऱ्यांपर्यंत जी मादक पदार्थ म्हणजे जी सेवन करणारी मुलं आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ललित पाटील सारखी संस्कृती करत होती आणि त्याला जर मी विरोध केला असेल, त्यासाठी जर मी आंदोलन केलं असेल, त्यासाठी मी रस्त्यावर जर उभा राह बसलो असेल, मी विधानसभेत प्रश्न उत्तर केले असेल आणि ते जर त्यांना नाटक वाटत असेल तर ते त्यांनी नाटक समजावं. आणि अनेक प्रश्न पुणे शहरामध्ये आहेत. आज नदी सुधार योजना आहे, बाकीच्या प्रदूषणाचा विषय आहे, मेट्रोचा विषय आहे, जुन्या वाड्यांचा विषय आहे, शंभर मीटर परिसरातला जी बांधकामावर निर्बंध आहे त्याचा विषय आहे, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे होतं. पुण्याच्या प्रश्नावर एकही शब्द त्यांनी बोलले नाही. रवी धंगेकर हा नाटकी कसा आहे हे त्यांनी सांगितलं. रवी धंगेकर त्याबद्दल काय बोलायचं नाही, पण बोलून तर घेतलंय. तर ह्या सगळ्या गोष्टी कालची सभा ही त्यांच्या समोर असलेला हार त्यांच्या लक्षात आल्यानंतर धार्मिक पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांनी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी अशा पद्धतीचं पुण्यामध्ये निवडणुका येतील जातील, पण दोन्ही समाजामध्ये विष घालू नका, जेणेकरून आयुष्यभर ते एकमेकाचे दुश्मन म्हणून राहतील. आणि जे छत्रपतींचा वारसा आहे तो वारसा जो एकत्र आहे तो आमचा चालू राहू द्या असं आमचं मत आहे. त्यांनी कुठलं बोललं पण होतं की आम्ही पुणे शहराला किती बेरोजगारांना हाताला काम दिलंय, किती गुन्हेगारी मुक्त पुणे केलंय, हे ते कधी बोलताना दिसत नाही. आणि महाराष्ट्र द्रोह ज्या पद्धतीने महाराष्ट्रावर ते राग काढण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या भाषणात काल दिसून आलं. आज गुजरातमध्ये आपल्या किती कंपन्या गेल्या, कुठल्या कुठल्या संस्था गेल्या, कुठल्या कुठल्या महाराष्ट्राचं महत्त्व देशामध्ये कमी करण्याचा प्रयत्न केला, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. निव्वळ महाराष्ट्र द्रोह आणि महाराष्ट्राच्या विचाराला तडा देण्याचं काम कालच्या भाषणामध्ये त्यांचं दिसून आलं. माझी त्यांना एक विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं मी जर पबवर बोलत असेल, मी जर मादक पदार्थावर बोलत असेल, मी जर चुकीच्या पद्धतीवर बोलत असेल, मी जलपर्णीच्या लाखो रुपयाच्या टेंडरवर बोलत असेल, तर हे जर माझं त्यांना नाटक वाटत असेल तर त्यांनी नाटक समजावं. ज्या निवडणुका लोकशाही पद्धतीने झाल्या पाहिजेत आणि त्या जर होत नसतील आणि जर संविधानाने मला जर अधिकार दिले असतील आणि मी जर आंदोलन करत असेल आणि जर संविधानाच्या बाजूने बोलत असेल आणि ते जर संविधानाच्या बाजूने मी बोलत असेल तर ते त्यांना नाटक वाटत असेल तर त्यांनी ते नाटक समजावं. तर या नाटकामध्ये त्यांचा मला द्वेष कळला नाही. त्यांनी कुठला तरी एका पिक्चर सांगितलं ॲक्सिडेंट काहीतरी, मग त्यांना पिक्चर बघायला बी वेळ आहे पण महाराष्ट्राकडे बघायला वेळ नाही. आणि माझी भूमिका त्यांनी त्या पिक्चरमध्ये उभी केली, म्हणजे माझी त्यांना किती काळजी हे कालच्या भाषणातनं दिसले. आणि माझं मत आहे, प्रामाणिक मत आहे की निवडणुका येतील जातील पण आमचं पुणे सुरक्षित राहिलं पाहिजे, आमचं पुणे पबमुक्त राहिलं पाहिजे, आमचं पुणे हे ट्रॉफिक मुक्त झालं पाहिजे, ह्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. वर्षानुवर्ष टाटा धरणाचं पाणी आणणारे म्हणून त्यांनी किती वेळा वल्गना केलं, आत्तापर्यंत पाच वर्ष झालं ते सत्तेत आहेत, त्याच्या अगोदर पाच वर्षे, आणि टाटा धरणाचं थेंबर सुद्धा पाणी त्या पुणेकरांना मिळालेलं नाही. म्हणजे त्यांनी त्याच्यावर काम केलं पाहिजे, आम्ही पुण्यासाठी काय केलं ते सांगावं पाहिजे. पण रवी धंगेकर नाटक करतो हे सांगण्याची.